लातूरमध्ये ओबीसी आंदोलकांनी जीवन संपवलं. छगन भुजबळ, धनंजय मुंडे सांत्वनाला घरी पोहोचले, गावकऱ्यांची प्रचंड गर्दी. राज्य शासनाने हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे ओबीसींचं आरक्षण संपलेलं आहे. आता ओबीसींच्या आरक्षणाचं काय आणि कसं, अशी चिंता व्यक्त करत लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदरी येथील भरत महादेव कराड या पस्तीस वर्षीय ओबीसी बांधवाने नदीत उडी मारून आत्महत्या केली आहे. ही दुर्दैवी घटना लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावात घडली आहे. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ त्याने मांजरा नदीपात्रात उडी मारून आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दुःख व्यक्त करत आज शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस तातडीनं लातूरच्या वांगदरी गावात जाऊन आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलेलं आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्यासोबत यावेळी धनंजय मुंडे हे देखील उपस्थित होते आणि त्यावेळी गावकऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. तर कराड कुटुंबियांनी अश्रूंचा बांध फोडल्याने उपस्थित साऱ्यांचे मन गहिवरून आल्याचं चित्र बघायला मिळालं आहे.
मंत्र्यांना सुद्धा लेखी कळवलं आहे. हायकोर्टात सुद्धा लोक जात आहेत, जाणार आम्ही आणखी, कारण आमच्याकडे तीनशे चौ चौऱ्याहत्तर जाती आहेत. प्रत्येक जण म्हणतो की आम्ही जाणार, ठीक आहे. आता इथं जे आहे दुर्दैवाने जे आहेत ह्या आमच्या जे आहेत गरीब लोक जे आहेत कार्यकर्ते, हे पहिल्यापासून मागतात काय की बा आमचं घेऊ नका रे, तुमचं तुम्ही काय घ्यायचं ते घ्या, आमचं घेऊ नका, एवढंच. आणि त्याच्यावर सुद्धा गदा आली म्हणून इथला जो आहे आमचा भरत कराड, हा घरात सगळ्या मुलांचे जे आहेत मुके घेतले, जवळ घेतलं, त्यानं खूप प्रेम केलं त्यांच्यावर आणि बस ओरडतच निघाला. गावचे लोक सांगतात तीन चार दिवस ते तोच म्हणत होता की संपलं आपलं, आता काय पुढं राहिलं नाही आपल्याला. आणि त्याचं आणि सगळ्यांच्या समोर त्याने उडी घेतली. लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न पण केला पण तो काय वाचला नाही. आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या जे आहेत बलिदान झालं, आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली आहे. माझी विनंती या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळे आले भटके मुक्त बाबांनो, कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही सगळे ज्यात लढतो आहोत, कोर्टात लढतो आहोत, मंत्रिमंडळात लढतो आहोत, ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Latur.